दहा डिसेंबर या आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनानिमित्त ठाणे पालघर शालेय पोषण आहार संघटना आणि जनवादी महिला संघटना यांच्या संयुक्तपणे विविध मागण्यांसाठी पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. सुमारे अडीच हजार महिला आणि पुरुषांचा यामध्ये सहभाग होता. जबरदस्त अशा घोषणा देत मोर्चा थेट कार्यालयापर्यंत पोहोचला. पण पूर्वसूचना देऊनही संबंधित अधिकारी बाहेरगावी गेले होते. तब्बल तीन तास त्यांची वाट पाहत बसलेल्या महिलांचा मग संयम सुटला आणि त्यांनी पोषण आहार विभागात घुसून दारातच ठाण मांडले. मग मात्र दहा मिनिटात अधिकारी आले. बिना चौकशी कामावरून कमी केलेल्या पोषण आहार कर्मचाऱ्यांना तातडीने कामावर घे घेण्यात यावे या मुख्य मागणीसह अनेक स्थानिक मागण्या यामध्ये मान्य करण्यात आल्या. मोर्चाचे नेतृत्व करण्यासाठी संघटनेचे राज्य सरचिटणीस कॉम्रेड अशोक थोरात हे खास बीडहून आले होते.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.